श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात बाळूमामांचा संदेश. हा संदेश शेवटपर्यंत बघा आणि असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तुमच्या जीवनामध्ये बाळूमामांची कृपादृष्टी अखंड राहील. देवाने आपल्या बुद्धी देऊन तिचा वापर कुठं, कसा, कशासाठी करायचा याचा विचार करण्याचं ज्ञानसुद्धा दिलेलं आहे. तरीही आपण चुका करतो आणि दोष देवालाच देतो. आपल्या सुरळीत चालू असलेल्या आयुष्यात जेव्हा अचानक दुःख संकटे येतात तेव्हा सर्वात अगोदर आपल्याला एकतर देवाची आठवण येते किंवा सगळ्यात जवळच्या व्यक्तीची, जे आपल्याला समजून घेईल. देव आणि आपल्या जवळची व्यक्ती आपल्या दुःखात आधार देऊ शकते, परंतु आपलं दुःख आपल्याला सहन करावं लागतं. माणसाला आयुष्यात दुःख आल्यावर आणखी एक गोष्ट आठवते, ती म्हणजे आपण केलेल्या चुका. अशा किरकोळ चुका ज्या करताना आपल्याला कळत असतं की आपण चुकीचं वागतोय, तरी पण आपण त्या चुका केलेल्या असतात. आपण चुका माणूस सहजासहजी कोणाकडे सांगत नाही, पण माणसाला स्वतःला कळत असतं की आपण कुठेतरी चुकतोय, तरीही तो चुका करत राहतो. कारण जगण्याचे जे काही नियम आहेत त्यांना माणूस आयुष्यात खूप हलक्यात घेतो, क्षुल्लक समजतो. आयुष्यात येणाऱ्या जास्तीत जास्त दुःखांची मूळ कारणं आपण केलेल्या चुका असतात. प्रारब्ध, नशीब किंवा पूर्वीच्या मागच्या जन्माचं कर्म या गोष्टींना येणारं दुःख हे 5-10% प्रमाणात असतं. जास्तीत जास्त दुःख हे आपल्या मनाच्या अतिरिक्त गरजा पूर्ण करण्याच्या नादात आपल्या हातून घडून गेलेल्या चुकीचं कर्म घेऊन येतात. लोभापायी आपण चुकीची कर्म करतो, मनासाठी करतो, पोटासाठी नाही. म्हणून कर्म चांगलं करा, निश्चित फळ तुम्हाला चांगलंच मिळणार आहे. पाहून दुर्लक्ष करू नका. हे जीवन खरंच खूप सोपं आहे. असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये बाळूमामांच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. बाळूमामा म्हणतात, आईची माया धरणी मातेपेक्षाही महान आहे आणि वडिलांचे स्थान आबाळापेक्षाही उंच आहे. जगात कुणी कुणाला आपल्यापेक्षा पुढे गेलेलं बघू शकत नाही, परंतु एक आई वडीलच असे आहेत की जे आपल्या मुलाला आपल्यापेक्षाही पुढे गेलेलं पाहून आनंदी होतात. श्रीमंती फक्त पैशात नाही मोजली जात. तुम्ही ज्या सवयी, दृष्टी, समजूतदारपणा आणि नीतिमूल्य जोपासता ती पण श्रीमंती असते. परिस्थितीने वजाबाकी करून ठेवलेल्या आयुष्यातच माणूसपणाची बेरीज करत राहणं म्हणजेच जगणं.
जेव्हा आयुष्य नकोसं वाटतं तेव्हा आयुष्य बदलायची नाही तर जीवन जगण्याची पद्धत बदलायची गरज असते. म्हणून आयुष्य खूप कमी आहे, ते आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाखा. क्रोध घातक आहे, त्याला गाडून टाका. संकटे ही क्षणभंगूर आहेत, त्यांचा सामना करा. आठवणी या चिरंतर आहेत, त्यांना हृदयात साठवून ठेवा. आणि असेच बाळूमामांचे संदेश आपल्या जीवनात एक नवीन प्रकाश पाडत असतात. असाच संदेश शेवटपर्यंत ऐका, नक्कीच तुमच्या जीवनात जगण्याचा दृष्टिकोन हा 100% बदलेल. बाळूमामा म्हणतात, समजूतदारपणा आणि शांतता हे वयावर नाही तर आयुष्यात आलेल्या अनुभवावर अवलंबून असतात. एका चुकीच्या शब्दाकडे लक्ष देण्याऐवजी केलेल्या हजार चांगल्या गोष्टींकडे लक्ष द्या. नात्यामध्ये, मैत्रीमध्ये कधीच दुरावा येणार नाही. समस्या ही कापसाने भरलेल्या पिशवीसारख्या असतात. जे तिच्याकडे फक्त बघतात त्यांना ती जड वाटते, पण जे हाताळतात त्यांनाच ते वास्तवात कळतं. म्हणून जीवन जगताना माणुसकी जपा. जीवनात नक्कीच तुमच्या बदल घडून आल्याशिवाय राहणार नाही. शेवटी कर्मावर विश्वास ठेवा. कर्म चांगलं असेल तर तुम्हाला कोणत्याही गोष्टीची विचार करण्याची गरज नाही. शब्दांमुळे आनंद मिळतो, शब्दांमुळे दुःख मिळतं, शब्दांमुळे समस्याही निर्माण होतात. शब्द उत्तरही सापडतं, शब्द शापही देतात आणि शब्द आशीर्वाद आणि शुभेच्छाही देतात. शब्द शत्रुत्वही मिळतं आणि शब्द मित्रही जोडतात. शब्दांच्या आजारावर औषधही शब्दच असतात. त्यामुळं जीवनात प्रत्येक शब्द सुंदर असला पाहिजे. आत्मविश्वास, संयम, नेतृत्व, धाडस आणि सहनशीलता या आपल्या शरीरातील अदृश्य शक्ती आहेत. त्या नेहमी जागृत ठेवल्या की आयुष्याचा प्रवास हा यशाचा राजमार्ग झाल्याशिवाय राहणार नाही. जीवनात आपल्याला रोखणारा आणि टोकणारा असेल तर त्याचे उपकार माना, कारण ज्या बागेत माळी असतो ती बाग निरंतर चालते आणि ज्या बागेत माळ्यांची गरज कमी झाली तिथं ती बाग उद्ध्वस्त झाली. सोनं ठेवायला लॉकर सहज मिळून जातं, पैसे ठेवायला बँक सहज मिळून जाते, पण मनातील गोष्ट सांगायला योग्य माणूस मिळणं याला खूप भाग्य लागतं. आपले विचार हेच आपल्या भविष्याचा चेहरा आहे. नकारात्मक विचार केला तर प्रत्येक संधीमध्ये आपल्याला अडचणी दिसतात आणि सकारात्मक विचार केला तर प्रत्येक अडचणीमध्ये संधी दिसेल. जेवढी मोठं स्वप्न असतात तेवढ्याच मोठ्या अडचणी पण येतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात यशसुद्धा तेवढंच मोठं मिळतं.
मळलेली प्रत्येक नोट ही जरी दिसायला खराब असली तरीही तिची किंमत बाजारात असलेल्या नवीन नोटी इतकीच असते. म्हणूनच माणसानेही आपल्या मळकेपणावर कमीपणा घेऊ नये. व्यक्तिमत्वाला आणि स्वभावाला न शोभणाऱ्या भूमिका नाईलाजास्तव साकारायला भाग पाडणारा अनियंत्रित चित्रपट म्हणजेच आयुष्य असतं. विचारांच्या शक्तीचा भविष्यावर परिणाम होत असतो. किती होतो, कसा होतो हे ज्याच्या त्याच्या विचारावर अवलंबून असतो. म्हणून विचार चांगला करा आणि नुसतेच विचार करून उपयोग होणार नाही, ते वास्तवात सुद्धा आले पाहिजेत. आयुष्यात बालपणीचाच काळ फक्त सुखाचा असतो, कारण अहंकारापासून तो लांब असतो. हम भी कुछ है हा भाव एकदा जागा झाला की त्यानंतर सुरू होतोय फक्त झुंज, स्पर्धा, तर्क आणि संघर्ष, आणि त्यामध्येच हरवून जातात सुखाचे क्षण. म्हणून बाळूमामा म्हणतात, नक्कीच तुमच्या जीवनात यश पाहिजे असेल तर निस्वार्थी भावनाने तुमचं कर्म करा, तुम्हाला त्याचं फळ हे 100% मिळणार आहे. गरजा आणि इच्छा यामध्ये खूप फरक असतो आणि त्यांचा समतोल साधताना संपूर्ण आयुष्य निघून जातं. कधी कुणावर जास्त अवलंबून राहू नका. चालता चालता लोक विश्वासघात करतात हो. शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करणं मला जास्त आवडतं. काही काही वेदनांना शब्दांचा भारही पेलवत नाही. प्रत्येकाच्या स्वभावाची छटा समजणं अशक्यच, म्हणून कोण कसं वागलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा त्यातून तुम्ही काय शिकलात आणि पुढे काय करावं लागेल हे डोक्यात ठेवणं जास्त महत्त्वाचं. समोरचा जेव्हा आपल्याशी बोलणं टाळायला चालू करतो तेव्हा समजून जायचं असतं, ह्या नात्याला पूर्णविराम द्यायची आता वेळ आलेली आहे. कारण जबरदस्तीचं बोलणं कधीच जिव्हाळा निर्माण करत नाही. दुःख इमानदार असतं, थेट काळजात शिरतं आणि दीर्घकाळ तुमच्यासोबत राहतं. सुख हे वाफेसारखं असतं, घडीभर रेंगाळतं आणि बघता बघता उडून जातं. तक्रारींचा पाढा वाचणारे आयुष्याचं गणित कधीच बरोबर सोडवू शकत नाहीत. प्रत्येक गोष्ट समजून घ्यायची नसते, तर काही गोष्टी समजून घ्यायच्या असतात. म्हणून या जीवनात कधी कुणाचा काळ असतो तर कधी कुणाची वेळ असते. आज वाऱ्याने उडणारा कोरडा पालापाचोळा तर कधी कालची नयनरम्य निसर्गाची पांघरलेली हिरवळ असते. जिथे निर्मिती आहे याचे निर्माल्य सुद्धा ठरलेलं असतं. म्हणून आयुष्यातील प्रत्येक क्षणांचा आनंद घ्यायला शिका. जीवन हे खरंच क्षणभंगूर आहे. जीवनात नक्कीच तुम्ही माणसं जपली पाहिजेत.
माणसाला गरज पडली की आठवण येते, माणसांची गरज संपली की अडचण निर्माण होते. हा काही लोकांचा स्वभाव गुण असतो. वेळ हा एक असा तराजू आहे जो वाईट काळात आपल्या माणसांचं वजन आपल्याला बिनचूकपणे दाखवीत असतो. ज्या दोन माणसांना एकमेकांना समजून घेण्यासाठी जगातला दुसरा कोणत्याच माणसांची गरज लागत नाही, तिथंच खरं प्रेम नांदत असतं. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, बाळूमामांची शिकवण ही आयुष्यभर ध्यानात ठेवायची असते आणि जीवनामध्ये आचरणात आणून चांगलं जगायचं असतं, तरच तुमचं चांगलं होईल. आपलं वाईट चिंतणाऱ्यापासून चार पावलं लांबच राहिलेलं बरं, त्या व्यक्तीशी नातं नसलेलंच बरं, कारण जिथे द्वेष आहे तिथे कधी चांगली भावना असू शकत नाही, त्या नात्याला अर्थ असू शकत नाही, ते नातं नितळ भावनेने जोडलेलं असूच शकत नाही. जे आपलं वाईट चिंततो तो व्यक्ती आपला असूच शकत नाही. माणसाला गरजेपेक्षा जास्त मिळू लागलं की माणूस माणुसकी विसरू लागतो. ज्या माणसांच्या मनात स्वार्थ नसतो तीच माणसं चुकीला चूक आणि बरोबरीला बरोबर म्हणण्याची हिंमत ठेवतात. परिस्थितीची जाणीव असली की पावले मापात पडतात आणि आयुष्यात काही गोष्टी अशा असतात की त्या नशिबात जरी नसल्या तरी आठवणीत मात्र आयुष्यभर राहतात. अशा गोष्टींमुळेच आपल्याला आयुष्यात जगण्याची प्रेरणा आणि आनंद मिळतो. आयुष्य हे पुस्तकाचे व्याकरण सारखेच आहे. शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडतं आणि माणसांची निवड चुकली की आयुष्य बिघडतं. जीवनात कमीत कमी एक मित्र काचेसारखा आणि एक सावलीसारखा जरूर कमवा, कारण काच कधी खोटं दाखवत नाही आणि सावली कधी साथ सोडत नाही. गर्वाशिवाय बोलणं, हेतूशिवाय प्रेम करणं, अपेक्षेशिवाय काळजी घेणं आणि स्वार्थाशिवाय प्रार्थना करणं हे सर्व खऱ्या नात्यांची लक्षणं आहेत. रोज सकाळी परमेश्वर ह्या पृथ्वीवर सुखदुःखाची नाणी फेकत आहे. ज्याच्या हाती सुखाची नाणी पडतात तो सुखाचा व्यापार करतो, पण दुःखाची नाणी हाती पडूनही जो सुखाचा व्यापार करतो त्यालाच खरं जीवन जगणारा असं म्हटलं जातं. कुणाला दुःख देऊन मिळवलेल्या आनंद कधी सुख देऊ शकत नाही, पण कुणाला आनंद मिळावा म्हणून स्वीकारलेलं दुःख नेहमीच सुख देत असतं. दुःखाचा विचार करत बसलं की समोर उभं असलेलं सुख हे डोळ्यांना दिसत नाही. विचारांची गुणवत्ता चांगली असली तर मोठ्यात मोठी स्वप्न साकार करण्यास वेळ लागत नाही.
जगातील कोणतीही वस्तू कितीही महागडी का असेना, परंतु देवाने तुम्हाला जी झोप, शांती आणि आनंद दिला आहे त्यापेक्षा कोणतीच गोष्ट मौल्यवान नक्कीच नाही. माणसांचे यश हे कोणाच्या आधारावर नसतं, तर ते चांगल्या विचारावर असतं. कारण आधार नेहमी सोबत नसतो, परंतु चांगले विचार हे नेहमी सोबत असतात. ऐकणं महत्त्वाचं आहेच, पण त्यापेक्षाही महत्त्वाचं आहे ते आचरणात आणणं. किती ऐकलं यापेक्षा आचरणात किती उतरवलं यावरच माणसाचं यश अपयश अवलंबून असतं. मी श्रेष्ठ आहे हा आत्मविश्वास प्रत्येकात जरूर असावा, परंतु मीच श्रेष्ठ आहे हा अहंकार कधीही नसावा. म्हणून नेहमी आनंदी जीवन जगण्यासाठी आनंदी विचार, आनंदी जीवन देतील अशी नवीन दिशा. ज्याप्रमाणे जीवनात दुःख येत राहतात, त्याचप्रमाणे सुखही आयुष्यात येते जाते. ज्या व्यक्तीच्या जीवनात आनंद नाही तो कितीही श्रीमंत आणि निरोगी असला तरी त्याचे जीवन व्यर्थच आहे. आयुष्यात आनंदी राहणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंदी नसाल तर सर्वात आधी तुम्हाला आनंदी नसण्याचे कारण शोधावे लागेल. माणसानं आपलं प्रत्येक काम आनंदानं पूर्ण करावं. प्रत्येक काम आनंदाने पूर्ण होतं. माणसाने नेहमी असंच काम केलं पाहिजे जे केल्याने माणसाला आनंद मिळतो. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.